नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या भागाची सुरुवात ऊर्जाच्या गंभीर चेहऱ्याने होते. घरी परतल्यावर तिच्या चेहऱ्यावरचं टेन्शन लपवणं तिला जमत नाही. हे पाहून पूर्वा तिला थेट विचारते की नेमकं काय झालं आहे? काही क्षणात शांत राहिल्यानंतर ऊर्जा सांगते की हर्षवर्धन जहागीरदार थेट पद्माच्या घरी गेला होता. पद्माला न्याय मिळण्याऐवजी त्याने पैशांच्या जोरावर तिला गप्प करण्याचा प्रयत्न केला. दोन लाख रुपयांची ऑफर देऊन तक्रार मागे घेण्याचा प्रस्ताव होता. हे ऐकताच पूर्वाचा संताप अनावर होतो. तिला वाटतं हर्षवर्धन नेहमीप्रमाणेच पैशांचा गैरवापर करतोय आणि दुर्दैवाने पद्माही आता कदाचित तक्रार करणार नाही. शेवटची जी थोडीफार आशा होती तीसुद्धा संपल्यासारखी वाटते. पूर्वा निराशेने डोक्याला हात लावून बसते. पण इथेच कथेला कलाटणी मिळते. ऊर्जा हळूच पण ठाम आवाजात सांगते, पद्मा तक्रार करायला तयार झाली आहे. ही बातमी ऐकताच पूर्वा अवाक होते. हर्षवर्धनने पैशांचा प्रस्ताव ठेवताच पद्माला उमगलं की इज्जत, आत्मसन्मान आणि सत्य यांची किंमत कोणतेही पैसे लावून चुकवता येत नाही. ही जाणीवच पद्मासाठी निर्णायक ठरते. इकडे शौर्य मात्र प्रचंड मानसिक संघर्षातून जात आहे. त्याच्या मनात सतत दोन गोष्टींचा संघर्ष सुरू आहे. एकीकडे वकील आणि त्यांची सत्ता, तर दुसरीकडे सत्य आणि न्याय. ऊर्जाला त्याने आधीच वचन दिलं असतं की तो सत्याच्या बाजूने उभा राहील, मग त्याची किंमत काहीही असो. भूतकाळातील घटना त्यांच्या डोळ्यासमोर फिरू लागतात. एके दिवशी चौकात एका मुलीचा पाठलाग करणाऱ्या काही मुलांशी त्याची झालेली झटापट, त्या मुलीला वाचवणं आणि आज कळणं की तीच मुलगी म्हणजे पद्मा. आता त्याला समजते की ऊर्जा ज्या केसमध्ये लढते ती केस त्याच्या वडिलांना अजिबात नको आहे. तरीसुद्धा शौर्य स्वतःशी ठाम निर्णय घेतो. कोर्टात खोटं कितीही ताकदवान असलं तरी आपण फक्त सत्याचीच साथ देणार. दरम्यान शिर्के कुटुंबात लग्नाची जोरदार तयारी सुरू असते. घरात उत्साहाचं वातावरण असलं तरी विक्रांत मात्र अस्वस्थ दिसतो. सतत विचारात हरवलेला, घाबरलेला आणि काहीतरी लपवत असल्यासारखा. वडिलांचे प्रश्न, संशय आणि सततची ताकीद त्याला अधिकच बेचैन करते. दिग्विजयला आता स्पष्टपणे वाटू लागतं की विक्रांत काहीतरी गंभीर गोष्ट लपवत आहे. पण खरी गोष्ट अजून उघड व्हायची बाकी असते. कथा वळते पोलीस स्टेशनकडे. ऊर्जा पद्माला घेऊन तक्रार दाखल करायला पोहोचते. सुरुवातीला प्रक्रिया, वेळ आणि दबाव यांचा उल्लेख करून पोलीस टाळाटाळ करतात. पण ऊर्जाची कायदेशीर समज, आत्मविश्वास आणि ठामपणा पाहून अखेर तक्रार नोंदवण्याची तयारी होते. ऊर्जा एक शहाणपणाचा निर्णय घेते, हर्षवर्धन शहरात नसतानाच एफ आय आर दाखल करण्याचा. पद्माच्या सुरक्षतेसाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. पद्माला पुन्हा जहागीरदारांच्या घरी कामावर जाण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून आतली माहिती मिळू शकेल. भीती असूनही पद्मा धैर्याने तयार होते. भागाच्या शेवटी सर्वात मोठा धक्का बसतो. शौर्य ऊर्जाला भेटतो आणि केसबद्दल विचारतो. तेव्हा ऊर्जा त्याला सांगते की आरोपी कोण आहे, श्रीमंत घराण्यातला सत्ताधारी कुटुंबातील विक्रांत शिर्के. हे नाव ऐकताच शौर्य हादरतो, कारण विक्रांत म्हणजे त्याच्या बहिणीचा होणारा नवरा आहे. फोन हातातून खाली पडतो आणि त्याच्या आयुष्यातील सगळ्यात कठीण निर्णय त्याच्यासमोर उभा राहतो. भाग आजचा इथेच संपतो मित्रांनो. पुढच्या भागात सत्य आणि नात्यांमध्ये होणारी लढाई अधिकच तीव्र होणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.